नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत पस्तीस ते पन्नास लाख बहिणींना नावडत्या ठरणार आहे. ना म्हणजे नावडत्या म्हणजेच की आपल्याला त्या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. ते म्हणजेच की महायुतीचं सरकार हे शपथविधी समारोहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक धोरण ठेवलेलं आहे. ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, कोणकोणचे व्यवसाय आहेत तेही ते बघणार आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे टाकणार आहेत. ते म्हणजेच की एकवीसशे रुपये प्लस आपले तीळ तीळ संक्रांतीचं बोनस तीन हजार रुपये असे टोटल मारतात त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींना एक्केचाळीसशे रुपये देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या आवडत्या बहिणींसाठी एक त्यांनी अट ठेवलेली होती, जर आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला बहुमत देऊन विजय जर केलं तर आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना दिवाळीचं बोनसही देऊ, असंही त्यांनी ठरवलेलं होतं. ते म्हणजेच की महायुतीचं सरकार की लाभार्थ्या महिलांना मासिक हप्त्याला दीड हजार रुपये देत होते. आता दरम्यान याऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि निदर्शनाबाहेरील महिलांना या योजनेचा गैरफायदा घेत असल्याचा अनेक तक्रारी आल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे अर्जाची छाननीही सुरू करण्यात आलेली आहे. असंही आपल्या मनात ठेवा की आपलाही अर्ज बाद झालेला असेल तर आपण मल जवळच्या मल्टी सर्व्हिसेसवर जावं आणि चेक करण्याचा प्रयत्न करावा, कारण की आपणही त्या गोष्टीमध्ये असावं हे कोणत्याही लाडक्या बहिणींना असं वाटत नाही. आणि दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांपैकी पंधरा ते वीस टक्के महिलांना अपात्र ठरण्याची शक्यता आहे. म्हणजेच की म्हणजेच की वर्तवली जाणार आहे. म्हणजेच पस्तीस ते पन्नास लाख महिलांना महिलांना लाभावरून पाणी सोडावे लागण्याची शक्यता आहे. आता लवकरात लवकर जावं आणि आपला फॉर्म बरोबर आहे का ते चेक करावं. तर धन्यवाद आपल्या लाडक्या बहिणींनो, आपल्या सब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा.